नमस्कार, उमेद लाईव्ह या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पेरणे या गावामध्ये, तालुका हवेली, जिल्हा पुणे. या ठिकाणी आपण बघू शकता की उमंग महिला रोजगार निर्मिती केंद्र जे उमेद अभियानाच्या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य कुटुंबातील महिला श्रीमती निलोफर अमजद मुजावर यांनी तयार केलेला हा गोल्डन मका निर्मिती कंपनीचा हा कारखान्याला आपण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जवळपास 40 महिलांना रोजगार निर्मिती देऊन एक आगळा वेगळा आदर्श समाजात पुढे उभार करणाऱ्या या कर्तृत्ववान महिलेला आज आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून त्यांचा व्यवसाय, त्यांच्या सर्व गोष्टी बद्दल आज जाणून घेणार आहोत. चला जाऊया त्यांच्या या कारखान्याकडे. आपण बघू शकतो की या ठिकाणी अनेक या ग्रामीण भागातील बचत गटातील महिला या ठिकाणी काम करत आहेत आणि या महिलांच्या आयुष्यामध्ये एक नवीन आनंद, चेहऱ्यावरती एक नवीन समाधान आपण बघू शकता की एकदम हसऱ्या सुटसुटीत एकदम चांगल्या पद्धतीने या ज्या महिलांचं जे हास्य आहे हे हास्य सहजासहजी येत नसून या हास्यामागे एक चेहरा काम करतो आणि याच चेहऱ्याच्या नेमका यशोगाथा काय ते आज आपण या उमेद लाईव्ह या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणाऱ्या या उमेद अभियानाच्या महिला स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून काम करणाऱ्या ह्या सर्व व्यवसायाचे सर्वेसर्वा ज्यांनी हा व्यवसाय निर्माण केला अशा निलोफरताई मुजावर यांच्याशी आपण आज त्यांच्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
हा व्यवसाय तुम्ही का निवडला?
हा व्यवसाय निवडायचं कारण असं आहे की मी ज्या म्हणजे प्रभागात म्हणजे विभागात राहत होते, जसं शेतकरी महिला म्हणून माझी ओळख होती, तर हे शेतकरी मालाची व्यवस्थापना पण व्हावी, मक्याचा बिझनेस निवडायचं कारण हे आहे की शेतीतील मालावरती आपण काय प्रोसेस करू शकतो किंवा शेतीच्या मालाला कशा पद्धतीने आपण चांगल्यापैकी भाव मिळवून देऊ शकतो, ह्या दृष्टिकोनातून मी हा शेतीचा मक्याचा व्यवसाय निवडलेला आहे. या व्यवसायामध्ये आणि शिवाय मला महिलांना रोजगारही प्राप्त करून द्यायचा होता, तर महिलांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी हा व्यवसाय माझ्यासाठी बेस्ट होता. कारण याला मशिनरी वगैरे शक्यतो म्हणजे लागत नाहीत, लागतात पण जसं की कमी प्रमाणात लागतं. जसं कॉप कटिंग वगैरे असतं त्याला मशीन लागतात आम्हाला, त्या मशिनरींवरती पण आपल्याला लेडीज वर्गच लागतो आणि दाणे काढायला पण जास्तीत जास्त महिला वर्गच लागतो. तर माझ्या या कामामध्ये वेगवेगळ्या गटातील महिला सहभागी आहेत, जसं की माझा स्वतःचा गट आहे उमंग महिला स्वयंसहायता समूह, तसंच सूर्यक्षितिज गटाच्या महिला आहेत माझ्या इथं कार्यरत, तसेच भीमाई म्हणून गट आहे. आमच्या इथं वृद्ध महिला सुद्धा कामाला आहेत आणि तसंच आम्ही त्या वृद्ध महिलांचा पण एक छोटासा गट चालू केलेला आहे. मग त्या वृद्ध महिला घरी बसूनच असायच्या, मग त्यांना इथं आल्यामुळं कसं थोडासा करमणूक पण होती, शिवाय 4 रुपये स्वतःचे स्वतःला खर्चायला सुद्धा होतात. तसेच काही पुरुष वर्ग सुद्धा आहेत माझ्यासोबत काम करतात, ते यांनाही माझ्यामुळं 4 रुपयाची मदत होती. यातून त्यांचा रोजगार किंवा आपले स्वतःचे जे खर्च असतात ते मुलांना किंवा मुलींना, बायकोला वगैरे न मागता स्वतः ते त्यांचे खर्च करतात. याच्या मक्याचा व्यवसाय करण्यासाठी मला पहिले सीड वापरायला लागले, म्हणजे बियाचे. मी शेतकऱ्याला सुरुवातीला बी दिले लागवडीसाठी, मग ते बी आल्यानंतर त्याची काही पाहणी आहे, त्याला कोणचे खत द्यायचे, कोणचं औषध, कोणचं वाढीसाठी काही टॉनिक असेल वगैरे, हे सगळं आम्ही नैसर्गिक पद्धतीने पाहणी करून नैसर्गिक पद्धतीचे औषध फवारणी वगैरे घेऊन ह्यो माल पिकवला जातो. ह्यो माल पाहणीसाठी आम्हाला वेगवेगळ्या गावोगावी जायला लागतंय किंवा हा माल बाहेरून सुद्धा आम्हाला आणावा लागतो. हे जे मका आपण पाहतोय याला गोल्डन मका असं म्हणतात. याचे दाणे एकदम सुटसुटीत आणि निघायला सोपे असते, म्हणून आपण या मक्याची निवड करतो. गोल्डन मका म्हणून दाणे असतात हे. हे दाणे अजिबात फुटलेले वगैरे नसतात. हे आपल्याला पुढे याची पॅकिंग वगैरे करून काय असेल खाद्यपदार्थामध्ये वगैरे वापरण्यात येतो. हा मका मला इथलच्या जवळच्याच एक 50 किलोमीटर अंतरावरील गावातून आलेला हा मका आहे. हे मक्याचं बी मी स्वतः त्या शेतकऱ्याला दिलेलं होतं आणि आपण स्वतः जर बी दिलं तर ते माल आपल्यालाच येतो. हे जे आहे याला दांडके म्हणतात. हे दांडक्याचा उपयोग आहे ना, म्हणजे गुरांना चारा म्हणून केला जातो. पण याच्यामध्ये आहे ना वरचा जो असतो तो पाला, त्याच्यानंतर हा दुसरा प्रकार दांडके आणि तिसरा प्रकार असतो कणीस तोडल्यानंतर पुढं वेस्टेज म्हणून निघतं. तर पाल्यामध्ये गुरांच्या शरीरामध्ये पाणी वाढतं, याच्यामध्ये दुधाला फॅट वाढती आणि वेस्टेज जे आहे याच्यात दुधाचं प्रमाण जास्त प्रमाणात येतं, त्यामुळे हा गुरांसाठी पौष्टिक आहार म्हणून वापरला जातो. हे सगळं जे आहे मक्यामधलं निघणारं वेस्टेज म्हणतात याला, हा वेस्टेजचा सुद्धा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने केला जातो. ह्याच्यातील काही म्हणजे साधा कचरा जरी असेल खाली सांडलेला तो सुद्धा आम्ही झाडून एक कोंबड्यांना वगैरे दिला जातो. याचा काही प्रकार असा फेकण्यात वगैरे किंवा निसर्गामध्ये काही याचं हानी होईल किंवा याचा वास येईल कचरा म्हणून उल्लेख असा काही एकही प्रकारचा याच्यामध्ये होत नाही. अशा प्रकारे हा मक्याचा व्यवसाय आहे. आणि या मक्याचं आता मी सांगितलं थोडक्यात तुम्हाला की याच्यातला काही म्हणजे वेस्टेज जे म्हणून आहे त्याचा सुद्धा म्हणजे असं फेकण्यात वगैरे काहीच जात नाही, प्रत्येकाचा उपयोग केला जातो. आता आपल्या इथं हे आमच्या इथले गावातलेच गवळी आलेले आहेत, ते त्यांच्या गुरांसाठी दांडके वगैरे नेतात ते. तर ह्याचा दांडके वगैरे खायला घालता तुम्ही गुरांना, याचा काय फायदा आहे?
त्यामुळे गायला दूध वाढते आणि गायचा SNF fat वाढते.
आपले हे जे दाणे आहेत हे मॉडर्न ॲग्रो कंपनीला जातात. ते इथून किमान 8 किलोमीटर अंतरावरती ही कंपनी आहे. तिथं या दाण्यांवरती प्रोसेस केली जाते, जसं की वॉशिंग केलं जातं, त्याला नंतर वाफ दिली जाते आणि कोल्ड स्टोरेजला त्याचा बर्फ केला जातो आणि त्यांना कंपनीला जशी ऑर्डर असेल तसा हा माल एक्सपोर्ट केला जातो. जसं सौदी, अजून वेगवेगळ्या बाहेर देशामध्ये हा माल एक्सपोर्ट केला जातो. तसेच मॉडर्न ॲग्रो व्यतिरिक्त हा माल माझा हॉटेलमध्ये सुद्धा जातो. तसेच बार वगैरे आणि मॉलची पण ऑर्डर असते मला. जसं असेल कमीत कमी ऑर्डर असते ती, जसं मॉडर्न ॲग्रोला माझी जास्तीत जास्त ऑर्डर असते आणि किरकोळ जसं कुणी येतंय, कुणी गावामधलं खायला म्हणूनही पौष्टिक आहार म्हणून घेऊन जातोय. मी 40 महिलांना रोजगार प्राप्त करून दिलेला आहे, पण भविष्यामध्ये मला ह्या 40च्या अजून 400 महिला करायच्या आहेत. शिवाय मी एक जे आहे ते माझ्या एक जागी अशा अजून कमीत कमी 50 महिला उभ्या राहिल्या पाहिजेत, ज्या पूर्ण व्यवसाय सांभाळू शकतात किंवा व्यवसाय करतात अशा.
आता आपण बघितलं की हा एवढा मोठा व्यवसाय तयार करणाऱ्या, निर्माण करणाऱ्या श्रीमती निलोफर मुजावर ताईंनी हा जो व्यवसाय निर्माण केला, या व्यवसायामध्ये असंख्य महिला या ठिकाणी काम करत आहेत आणि यातीलच काही निवडक महिलांबद्दल आपण आज जाणून घेऊया की नक्की या व्यवसायामध्ये त्यांना नेमके कसं वाटतं. नमस्कार ताई, या व्यवसायामध्ये तुम्ही काय काम करता?
मी दाणे काढतो, कणस सोलितो.
मग हे धान्य कंस सोलून तुम्हाला दिवसाला किती रुपये पडतात
200-250 रुपये रोज आम्हाला मिळतो.
आणि यातून तुमचा घरचा उदरनिर्वाह होतो का?
हा, भागवतो आमचं.
या व्यवसायात तुम्ही खुश आहेत का?
हा, आम्ही खुशच आहोत.
मग तुम्हाला जेव्हा अडी अडचण येते तेव्हा या मदत करतात का?
हा, आमच्या भाभी आम्हाला खूप मदत करतात.
कसे मदत करतात?
आर्थिक मदत करतात आणि पर्सनली मदत करतात त्या आम्हाला.
अजून दिवसाला किती किलो तुम्ही धान्य काढता मक्याचे?
मी 50 किलो काढते.
मग तुम्ही आजूबाजूच्याच गावातले आहेत का?
हा, या गावातलीच आहे मी.
तर बघू शकता की ताईंनी स्वतःचा रोजगार निर्माण केला, पण गावातल्या इतरही महिलांना त्यांनी या ठिकाणी हा व्यवसाय निर्माण करून दिलेला आहे. अजून काही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती दिवसापासून काम करता?
3 वर्षे झालं.
आज 3 वर्ष झाले. मग या 3 वर्षात तुम्ही नेमकं काय काय काम करता इथं?
काय काय आलं की कणसं सोलायची, कणसं सोलली की दाणे काढाय बसायचं, दाणे काढले की घरी जायचं संध्याकाळी.
दिवसाला किती दाणे काढता?
80 किलो काढते मी.
80 किलो.
हा.
म्हणजे 80 किलोतून तुम्हाला मजदुरी किती मिळते?
आता ते मला एवढा हिसाब नाही येत नीट. हा, 300 250 मिळतात.
दिवसाला किती रुपये भेटते?
हा, 250 मिळतात.
दिवसाला 300 ते 250. मग याच्यानंतर तुमच्या घरावर तुम्ही वेळ देता, म्हणजे दररोज काम करता का आठवड्यातून कधी येता?
हो. नाही नाही, आठवड्यातून नाही, दररोज येते कंटोली. आजारी असल्यावर घरी राहते फक्त.
दररोज कंटिन्यू काम. आज मग आजारपणात ते सांभाळतात का तुम्हाला?
हा. सांभाळतात ना.
कसं सांभाळतात, कशी मदत करतात?
अहो, येडी बागडी सगळी बाईनी सगळं बाईद्वारे घेतं, सगळं सगळं व्यवस्थित आहे, खरं सांगते.
सगळे व्यवस्थित. म्हणजे वेळप्रसंगी सुखदुःखाच्या समयी सुद्धा ताई त्यांच्या या ज्या या ठिकाणी काम करणाऱ्या कष्टकरी महिला आहेत यांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतात.
चांगलं.
कुणाची तब्येत बिघडली, कुणाला काही झालं, कुणी सुट्टी मारली तरी ताई त्या ठिकाणी सर्वांना समजून घेतात. त्यांच्या अडीअडचणीला आर्थिक नुकसान, आर्थिक वरिष्ठीच्या वेळी सुद्धा ताई त्यांना चांगल्या पद्धतीने आर्थिक मदत करतात. आणि एका मुख्य नायकाची हीच ओळख असते की आपण स्वतः समोर जात असताना आपल्यासोबतच्या सैन्याला सुद्धा आपण समोर घेऊन गेलं पाहिजे. कारण ज्या राजाचं सैन्य हे कमकुवत असतं तो राजा कधीच राज्य करू शकत नाही आणि खऱ्या अर्थानं राज्य करायचं असेल तर आपलं सैन्य सुद्धा मजबूत असायला हवं. हाच विचार मनाशी घेऊन ताईंनी हा व्यवसाय निर्माण केला आणि हा जो व्यवसाय आहे हा अनेक ग्रामीण भागातील महिलांना एक नवा आदर्श, एक नवी उमेद आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारा हा साधा सोपा सरळ असा व्यवसाय आहे. कारण जो मका इथला स्थानिक शेतकरी पिकवतो त्याच मक्याच्या माध्यमातून एवढा मोठा उद्योग सुद्धा निर्माण होऊ शकतो हे ताईंनी आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. अशाच अनेक कर्तृत्ववान महिलांना उमेद अभियानाच्या साथीच्या माध्यमातून उमेदनं जे काही नवीन व बळ दिलंय, जे काही नवीन गोष्टीसाठी व्यवसायासाठी त्यांना ज्या काही संधी दिल्यात, या अशाच संधीसोबत पुढच्या वेळी भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.